Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे आषाढी एकादशीचे पूर्व संध्याकाळ हरिनाम गजर पालखी सोहळा भक्तिमय वातावरण उत्सवात आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त श्री विठ्ठल व रुख्मिणी, श्री ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज यांचे मुलं मुली वेगवेगळ्या प्रकारच्या लक्षवेधी वेशभूषा करीत गावातील ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेत होते. तुळसी कलश, झेंडेकरी व विणेकरी यांनी लक्ष वेधून घेतले. फुगडी तसेच सोहळ्यातील वारकरी संप्रदायातील खेळ सादर करीत आनंद घेत टाळ मृदुंग व ज्ञानोबा माऊली तुकाराम श्री विठ्ठल श्री विठ्ठल नामाचा जयघोष हरिनाम गजर करीत शाळेतील मुलांनी ग्रामप्रदक्षिणा केली. यावेळी विद्यार्थी, शालेय व्यवस्थापक समिती तसेच गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकारी, नागरिक, ग्रामस्थ उपस्थित होते.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण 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 गोपाल कृष्ण राधा कृष्ण.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.